हाय, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्हाला पण भेटणार साड्या स्वस्त, तर त्या कशा बघा. मी विकत नाही साड्या, पण मी एक तुम्हाला आयडिया सांगते साड्या घेण्याची. हे बघा किती सुंदर साडी आहे. साडी घ्यायला इतर वेळेस जायचं, सणवार असेल तर साडी घ्यायला जायचं नाही. हे बघा किती सुंदर साडी, इतर वेळेस साड्या घ्यायच्या, म्हणजे सण नसला पाहिजे, लग्न सराई नसली पाहिजे तेव्हा साड्या घ्या. बघा नक्कीच स्वस्त मिळतात. आणि हे बघा किती छान छान साड्या आहे. आणि त्या स्वस्त मिळूनसुद्धा आपल्याला चांगल्या क्वालिटीची साडी दाखवतात ते लोक. जर का आपण इतर वेळेस साडी घ्यायला गेलो तर चांगली क्वालिटी दाखवतात. आणि आपण समजा लग्न सराई आहे किंवा दिवाळी आहे, कुठला सण आहे, तर आपल्याला चांगल्या चांगल्या व्हरायटीज दाखवीत नाही, साड्या चांगल्या दाखवत नाही ना, आपल्याला कशा तरी साड्या घ्याव्या लागत्या. मी माझी साड्या घ्यायची जर पद्धत असेल ना तर मी इतर वेळेस साडी घेत असते. म्हणजे मधीच कधी गेलं ना असं आणि दिसली एखादी साडी शोला किंवा त्या बाहुलीला साडी असती बघा, तर मला आवडली का मी ती साडी घेत असते. आणि एकदम सुंदर सुंदर साड्या कमी किमतीत आपल्याला मिळतात चांगल्या क्वालिटीच्या. जर आपण इतर वेळेस साड्या घेतल्या तर दिवाळीला घ्यायच्या नाही साड्या. दिवाळीच्या वेळेस कसे पण कपडेसुद्धा आपल्या ते गळ्यात घालून देतात येडेवाकडे. पण इतर वेळेस जर तुम्ही जा दिवाळीच्या चांगलं महिनाभर अगोदर तर नक्कीच आपल्याला साड्या स्वस्त मिळतात, चांगल्या क्वालिटीची मिळतात. आणि दिवाळीच्या वेळेस कसे पण क्वालिटी दाखवतात, भरपूर गर्दी असती आणि आपल्याला त्या येड्यावाकड्या साड्या भरपूर किमतीत खरेदी करावं लागतं. लग्न सराई जरी असेल ना तर त्या बस्त्यामध्ये कशा पण येड्यावाकड्या साड्या देतात आणि आपल्याला भरपूर पैसे देऊन त्या साड्या मनासारख्या भेटत नसतात त्यावेळेस. त्यामुळं काय करायचं, अगोदरच एखादी मनपसंतीची साडी दिसली ना ती खरेदी करायची. तर खरोखर असं जर केलं ना तर आपल्याला चांगल्या साड्या मिळतात आणि स्वस्त पण मिळतात. हे असं नक्की तुम्ही करून बघा, कारण मी असंच करत असते. मुलींचे कपडे घ्यायच्या वेळेससुद्धा मी असंच करते, इतर वेळेस घेते, म्हणजे आपले पैसे वाचते आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे पण आपल्याला मिळते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक करा.